ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. स्ववर्णोचित कर्मानेच परमसिद्धी भाग 2. ओव्या आहेत 894 ते 905. शास्त्राधारे पारखून घेतलेली स्वकर्मे कशी करावीत? शास्त्राधारे पारखून घेतलेली कर्मे कशी करावीत ते ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत. परी आळसू सांडूनी, फळ काम दवडुनी, आंगे जीवे मांडुनी, तेथेची भरू.
परी आळसू सांडुनी, फळ काम दवडुनी, आंगे जीवे मांडुनी, तेथेची भरू. परंतु आळस टाकून फळाची अपेक्षा सोडून शरीराने व मनाने त्या कर्माला आरंभून तेथेच सर्व भर ठेवावा.
वोघी पडिले पाणी, नेणे आनानी वाहणी, तैसा जाय आचरणी व्यवस्थवनी. जसे प्रवाहात सापडलेले पाणी त्याहून उलट अशा निरनिराळ्या ओघाने वाहण्याचे जाणत नाही, त्याप्रमाणे व्यवस्थित होऊन शास्त्राने सांगितलेल्या कर्माचे यथाशास्त्र आचरण करीत राहतो. अर्जुना जो या परी ते विहित कर्म स्वये करी, तो मोक्षाच्या ऐलद्वारी पैठा होय.
अर्जुना, जो याप्रमाणे विहित कर्म स्वतः करतो तो मोक्षाच्या अलीकडच्या द्वाराला वैराग्याप्रत प्राप्त होतो.
जे अकरणा आणि निषिद्ध, न वचेची काही संबद्ध, म्हणून भवाविरुद्ध मुकलाजू. कारण की विहित कर्म मुळीच न करणे आणि शास्त्रांनी मना केलेली कर्मे करणे या दोहींच्या संबंधाकडे तो कधीच जात नाही, म्हणून तो विरुद्ध संसाराला दुःख योनीला मुकला. आणि काम्य कर्माकडे न परतेची जेथ कोडे, तेथ चंदनाचेही खोडे न लेची तू.
आणि तो काम्य कर्मांकडे कौतुकानेही वळत नसल्यामुळे तो स्वर्गादी फलभोगरूपी चंदनाचे देखील खोडे घालत नाहीच, म्हणजे तो काम्यकर्मे करीत नाही, म्हणून सुखकर दिसणाऱ्या स्वर्गादी गतीला जात नाही.
येर नित्य कर्म तव, फळ त्यागे वेचिले सर्व, म्हणून मोक्षाची शिव ठाकूल आहे.
दुसरे जे नित्यकर्म ते तर त्याने त्याचा फलाचा त्याग करून नाहीसे केलेले असते, म्हणून तो मोक्षाच्या शिवेवर प्राप्त होऊ शकला.
ऐसेनी शुभाशुभी संसारी, सांडिला तो अवधारी, वैराग्य मोक्षद्वारी उभा ठाके.
ऐक, अशा रीतीने तो पापपुण्यात्मक संसाराकडून टाकला जातो व वैराग्यरूपी मोक्षाच्या द्वारात उभा राहतो.
ते सकळ भाग्याची सीमा, मोक्षलाभाची जे प्रमा, नाना कर्म मार्गश्रमा शेवटू जेथ.
जे वैराग्य सर्व भाग्याची सीमा आहे व जे वैराग्य मोक्षप्राप्तीचे ज्ञान करून देणारे आहे, म्हणजे ज्या वैराग्याने मोक्ष खात्रीने मिळेल असे कळते, अथवा कर्ममार्गाच्या श्रमांचा ज्या वैराग्याच्या ठिकाणी शेवट होतो.
मोक्ष फळे दिधली बोल, ते सुकृत तरूचे फूल, तये वैरागी ठेवी पाऊल भवरू जैसा.
जे वैराग्य म्हणजे मोक्षफळाने दिलेले तारण होय व जे पुण्यरूप वृक्षाचे फुलं आहे त्या वैराग्यरूपी फुलावर भ्रमराप्रमाणे तो पाऊल ठेवतो.
पाही आत्मज्ञान सुदिनाचा, वाधावा सांगता या अरुणाचा, उदयो त्या वैराग्याचा ठावो पावे.
अर्जुना, हे पहा, आत्मज्ञानरूपी स्वच्छ प्रकाशाचा दिवस उजाडला आहे म्हणून आगाऊच वर्धाव्याप्रमाणे सूचना देणारे वैराग्य हा अरुणोदयाचा उदय होय. त्या वैराग्याची त्यास प्राप्ती होते.
किंबहुना आत्मज्ञान जेणे हाता ये निधान, तै वैराग्य दिव्यांजन जीवे लेतो.
फार काय सांगावे, आत्मज्ञानरूपी ठेवा ज्या वैराग्यरूपी अंजनाच्या योगाने प्राप्त होतो ते वैराग्यरूपी दिव्यांजन तो आपल्या बुद्धीत धारण करतो.
ऐसी मोक्षाची योग्यता सिद्धी जाय तया पांडुसुता, अनुसरोनी विहिता कर्मायया.
अर्जुना, या विहित कर्माला अनुसरल्यामुळे येणेप्रमाणे मोक्षाचा अधिकार प्राप्त होतो.
ज्ञानदेवाने सांगितले की शास्त्राधारे स्वकर्मे पारखून घ्यावीत व ती कर्मे आळस व फलेच्छा सोडून करावीत. ती कर्मे अंग मोडून करावीत, त्यावरच भर असावा. एकदा का पाणी ओघात सापडले की ते वेगळ्या मार्गाने वाहत नाही व हळूहळू नदीला जाऊन मिळतं. तसे शास्त्राज्ञेच्या ओघात कर्मे सापडली की त्याबर हुकूम ती केली जातात व ती मोक्षरूपी नदीच्या तीराला घेऊन जातात. शास्त्रविहित कर्मे न करणे किंवा निषिद्ध कर्मे करणे यापासून कर्मकर्ता अलिप्त राहतो. हे दोन्ही मार्ग तो चोखाळत नाही. हे दोन मार्गच कर्मबंधनात अडकवणारे आहेत. पण वर्णविहित कर्मे मात्र भवबंधनातून सोडवणारी आहेत. काम्यकर्मामुळे त्यांची फळे भोगावी लागतात. परंतु शास्त्रविहित कर्मे करणारा काम्य कर्मेही करत नाही. त्यामुळे स्वर्गादी भोगरूपी चंदनाच्या खोड्यातही तो अडकत नाही. आता कर्म हे फळ निर्माण करणारे असते, परंतु तो स्वकर्मे फळाशा सोडून करतो. त्यामुळे त्या कर्माचे फळ भोगण्याचाही प्रश्न निर्माण होत नाही. अशा प्रकारे तो पापपुण्यात्मक संसारातून सुटतो व स्वकर्मे करून वैराग्यरूपी मोक्षाच्या ऐलथडी येऊन पोचतो. कर्म म्हणजे वर्णानुसार शास्त्राने विहित केलेले कर्म. जीवाची विषयाकडे असणारी धाव नियंत्रित व्हावी हा जीवाला वर्णाश्रमानुसार कर्मे लावून देण्याचा शास्त्रांचा उद्देश आहे. कर्म म्हटलं की ते अहंकाराशिवाय होऊ शकत नाही व ते फळही निर्माण करते. हा अहंकर्तृत्व भाव जीवाला कर्तेपण देतो व बंधनात अडकवतो. परंतु शास्त्राज्ञा म्हणून भगवंताला अर्पण करण्याच्या हेतूने ही कर्मे आचरली तर कर्ता अहम कर्तृत्वापासून मुक्त होऊ शकतो व त्याचा मोक्षप्राप्तीचा मार्ग सुलभ होतो.
सर्व शास्त्रोक्त कर्मांची उभारणी सत्वाचा उत्कर्ष होण्यासाठी आहे. त्यामुळे अंतःकरण निष्काम होऊन चित्तशुद्धी होण्यास मदत होते, वैराग्य निर्माण होते. विहित कर्माचरणाने प्राप्त होणाऱ्या वैराग्यावर ज्ञानदेवाने नाना उत्प्रेक्षा केल्या आहेत. या वैराग्यामुळेच मोक्षलाभ होत असल्यामुळे त्याला भाग्याची परिसीमा व कर्ममार्गाचा शेवट असं ज्ञानदेव म्हणतात. हे वैराग्य म्हणजे मोक्षफळ प्राप्त होण्यासाठी ठेवलेले सत्कर्मरूपी फुलाचे तारण आहे असं ते म्हणतात. आणि कर्मकर्ता हा त्या फुलावर बसणारा जणू भ्रमरच आहे. भ्रमर जसा फुलावर अलगद पाय टेकून बसतो त्याप्रमाणे कर्मकर्ता मोक्षवृक्षाच्या वैराग्यरूपी फुलावर अलगद पाय टेकतो. विहित कर्माचरणाने त्याला वैराग्य प्राप्ती सहजच होते. हे वैराग्य म्हणजे जणू आत्मज्ञानाचा सुदिन उगवण्याचा संकेत देणारा सूर्यच आहे. किंवा हे वैराग्य म्हणजे आत्मज्ञानरूपी निधान प्राप्त करून देणारे दिव्यांजनच आहे. एकूण विहित कर्माचरणाने मनुष्याची मोक्ष मार्गाकडे वाटचाल होते. पुढे भगवंत विहित कर्माचरण हेच सर्वात्मक ईश्वराची पूजा करण्याची सामुग्री आहे हे स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.